भगवान जगन्नाथांची कहाणी. ओडिसातील पुरीमध्ये असलेले जगन्नाथ मंदिर भारतातील चार पवित्र धामांपैकी एक आहे, जिथे दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये भव्य रथयात्रेचे आयोजन होते. हिंदू धर्मामध्ये जगन्नाथ रथयात्रेचे खूप जास्त महत्त्व आहे. जगन्नाथ मंदिरामध्ये भगवान जगन्नाथ विराजमान आहेत, जे भगवान श्री हरी विष्णू यांचे अवतार, भगवान श्री कृष्णांचा अवतार मानले जातात. जगन्नाथांचा अर्थ असतो जगाचे नाथ. आषाढ महिन्यातील द्वितीय तिथीला ही रथयात्रा सुरू होते आणि शुक्ल पक्षातील अकराव्या दिवशी यात्रा संपते. भगवान जगन्नाथ यांच्या मंदिरासंदर्भातील एका पौराणिक कथेनुसार मध्य भारतामध्ये इंद्रद्युम्न नावाचे एक राजा राहत होते. त्यांच्या राजधानीचे नाव अवंतिका होते. ते भगवान विष्णू यांचे खूप मोठे भक्त होते आणि नेहमी भगवान विष्णू यांच्या दर्शनासाठी तयार असे. एकदा एक ऋषी त्यांच्या महालामध्ये येऊन पोहोचले आणि राजाला म्हणाले, राजन, ओडिसामध्ये भगवान विष्णू यांचे भव्य रूप नीलमाधवला पूजले जाते, पण ती जागा ओडिसाच्या कोणत्या भागात आहे हे तुम्हाला माहीत करून घ्यावे लागेल. राजा म्हणाले, हे तुम्ही खरं सांगत आहे का? हे ऐकून मला तर भगवान विष्णू यांचे दर्शन करण्याची इच्छा होत आहे. राजा इंद्रद्युम्न खूप प्रसन्न आनंदी झाले आणि लगेच महालाचे मुख्य पुजारी आणि त्यांचे भाऊ विद्यापतीला आदेश दिला की त्यांनी ओडिसाला जाऊन नीलमाधवचा शोध घ्यावा. राजाच्या आदेशानुसार विद्यापती ओडिसाला जायला निघाले. मोठी यात्रा केल्यानंतर जेव्हा विद्यापती ओडिसाला पोहोचले तेव्हा त्यांना काही गुप्तचरांकडून कळते की सबरांचे मुखिया विश्ववसू एका गुफेमध्ये नीलमाधवची पूजा करत असत. विद्यापती विश्ववासूजवळ गेले आणि म्हणाले, कृपा करून तुम्ही मला देवपूजेचे स्थान दाखवा, मी खूप विश्वासाने इथे आलो आहे. विश्ववासू म्हणतो, मी तुला त्या जागी घेऊन जाऊ शकत नाही, मला माफ कर. विद्यापतीने विचार केला, मी असाच परत गेलो तर महाराजांना काय उत्तर देऊ, मला दुसरा रस्ता शोधावा लागेल. त्यानंतर विद्यापती त्याच गावात थांबला. काही दिवसानंतर विद्यापतीला विश्ववासूची मुलगी आवडू लागली आणि दोघांनी विवाह केला. विवाहानंतर काही दिवसांनी विद्यापती त्याच्या पत्नीला म्हणाला, ललिता, तू नील माधवला दाखवण्यासाठी तुझ्या वडिलांना विचारशील का? तुझे वडील तुझं बोलणं टाळणार नाही. ललिता ठीक आहे म्हणते. ललिता तिच्या वडिलांना विचारते तेव्हा ते नील माधवला दाखवायला होकार देतात, पण ते एक अट सांगतात की विद्यापती माझ्याबरोबर डोळ्यांवर पट्टी बांधून येईल.
विद्यापती अट मान्य करतो, पण तो खूप चालाकीने त्याच्याबरोबर मोहरीचे दाणे घेऊन जातो आणि गुफेपर्यंत पोहोचण्याचा रस्ता लक्षात ठेवण्यासाठी रस्त्यामध्ये मोहरीचे दाणे टाकत टाकत जातो. गुप्त गुफेमध्ये पोहोचल्यानंतर जेव्हा विद्यापतीने नीलमाधवचे रूप पाहिले तेव्हा तो त्यांना पाहतच राहिला. गुप्त गुफेमधून परत जाऊन विद्यापतीने राजा इंद्रद्युम्नला सगळं सांगितलं. तेव्हा राजा इंद्रद्युम्न सुद्धा त्यांच्या देवाच्या दर्शनासाठी लगेच निघाले. पण जेव्हा राजा गुप्त गुफेपर्यंत पोहोचले तेव्हा त्यांना तिथे काहीही मिळाले नाही. नीलमाधव अंतर्धान झाले होते. राजा म्हणाले, इथे तर काहीही नाही, प्रभू कुठे गेले? विद्यापती म्हणतो, मी त्यांचे दर्शन केले होते, आता ते अंतर्धान पावले आहे. राजा निराश होऊन त्याच्या महालात परत आले. त्या रात्री त्यांच्या स्वप्नामध्ये भगवान विष्णू आले आणि म्हणाले, राजन, तू पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर जा. तिथे तुला एक लाकडाचा गठ्ठा मिळेल जो पाण्यामध्ये तरंगत असेल. तो घेऊन ये आणि त्या लाकडापासून माझी मूर्ती तयार कर. राजाने या संदेशाचे पालन केले आणि तो पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर गेला आणि त्यांना तिथे खरोखर लाकूड पाण्यामध्ये तरंगताना दिसले. पण राजाच्या सेवकांनी कितीही प्रयत्न केले तरीही कोणीही ते लाकूड उचलू शकले नाही. शेवटी कबिल्याचा सरदार विश्ववासूच्या मदतीने लाकूड महालामध्ये आणले गेले, पण त्या लाकडापासून कोणीही नीलमाधवची मूर्ती बनवू शकत नव्हते. जेव्हा हे काम करणे अशक्य झाले तेव्हा भगवान विष्णू यांनी परत राजाला स्वप्नामध्ये दर्शन दिले आणि म्हणाले, राजन, तू देवतांचे शिल्पकार विश्वकर्मा यांची आराधना कर, ते हे काम नक्कीच पूर्ण करतील. भगवान विष्णू यांच्या म्हणण्यानुसार राजाने देवतांचे शिल्पकार विश्वकर्मा यांची प्रार्थना केली तेव्हा ते एका वृद्ध माणसाच्या रूपामध्ये सगळ्यांसमोर प्रकट झाले आणि राजाला म्हणाले, राजन, मी तुम्हाला विश्वास देतो की काही दिवसातच लाकडापासून मूर्ती तयार करेल, पण माझ्या काही अटी आहेत. राजा म्हणाले, बोला, तुमच्या काय अटी आहेत? मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत. विश्वकर्मा म्हणतात, मी भगवान विष्णू यांची मूर्ती एकवीस दिवसांमध्ये तयार करेल, पण मी हे काम एका बंद खोलीमध्ये करणार आणि कोणीही माझे काम पूर्ण होण्याआधी खोलीचे दार उघडले तर मी काम अपूर्ण सोडून निघून जाईल. राजा म्हणाले, मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत, कृपा करून तुम्ही तुमचे काम सुरू करा. आणि मग विश्वकर्मा यांनी खोलीचे दार बंद केले आणि त्यांचं काम चालू केलं. लोकांना त्या खोलीतून फक्त हातोडी, छन्नी यांचे आवाज ऐकू येत होते. पण पंधरा दिवसानंतर जेव्हा राणीला त्या खोलीतून काही आवाज येत नव्हता तेव्हा ती घाबरली आणि राजाला म्हणाली, महाराज, ज्या खोलीमध्ये मूर्ती बनवण्याचे काम चालू आहे तिथून काहीही आवाज येत नाही. तो कारागीर तहानभुकेने मृत्यू तर पावला नाही ना? तुम्ही एकदा खोलीचे दार उघडून तर पहा. आपल्या डोक्यावर काही पाप नको लागायला.
तेव्हा राजा म्हणाले, पण महाराणी, त्यांनी हीच अट ठेवली होती की एकवीस दिवसांच्या आधी ते दार उघडू नये. राणी म्हणते, महाराज, असेही आपण काळजीमध्ये आहे, खोलीचे दार उघडल्याशिवाय काहीही कळणार नाही. राणीने राजाजवळ खोलीचे दार उघडण्याचा हट्ट केला. शेवटी खोलीचे दार उघडले आणि राजाने असे करताच ते कारागीर बनलेले विश्वकर्मा निघून गेले आणि त्यांच्या मागे अर्धवट बनलेल्या तीन मूर्त्या सोडून गेले. राजाला या गोष्टीचे खूप दुःख होते की त्यांनी विश्वकर्मा यांचं ऐकलं नाही आणि अटींचे नियम तोडले. त्यामुळे भगवान जगन्नाथ यांचे हात आणि पाय अर्धवट बनले. राजाने त्या मूर्तीची स्थापना केली, जे आज जगन्नाथ मंदिराच्या नावाने प्रसिद्ध आहे, जिथे भगवान श्रीकृष्ण भगवान जगन्नाथ यांच्या रूपामध्ये मोठे भाऊ बलराम आणि छोटी बहीण सुभद्रा बरोबर विराजमान आहे. भगवान जगन्नाथ यांना सुद्धा ताप येतो, त्यांना सुद्धा औषध दिलं जातं. कधी कधी ते बरे होतात, पण कधी कधी नाही. त्यांचा पुनर्जन्म होतो, ज्याला नवकलेवर म्हटले जाते, जे नेहमी आठ वर्षांनी, बारा वर्षांनी आणि एकोणीस वर्षांनी एकदा होते. या दिवसात ओडिसा सरकार पुरीमध्ये अंधकाराची घोषणा करतात आणि खास करून पुजारी त्यांच्या डोळ्यांवर लाल कपडा आणि हातांमध्ये लाल कपडा बांधून जुन्या मूर्तीतून काही रहस्यमय वस्तू घेऊन नव्या मूर्तीला लावतात, ज्याला ब्रह्मपदार्थ म्हटले जाते. ब्रह्म जे जीवनाचे प्रमाण देते, जसे प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये आत्मा असतो, त्याप्रमाणेच भगवान जगन्नाथ यांच्या शरीरामध्ये ब्रह्म किंवा परमात्मा राहतात. हेच कारण आहे की भगवान जगन्नाथ जगातील एकमेव जिवंत मूर्ती आहे, जे भक्तांचा आवाज ऐकतात, समजून घेतात आणि त्यांची इच्छा पूर्ण करतात. जगन्नाथ मंदिराच्या वर स्थापन केलेले लाल ध्वज हवेच्या विरुद्ध दिशेने फडकत राहतात. दररोज संध्याकाळी मंदिराच्या वर स्थापन केलेला ध्वज बदलला जातो. असं म्हटलं जातं की जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी देहत्याग केला होता तेव्हा त्यांचं हृदय आगीमध्ये पूर्ण जळालं नाही, ज्यामुळे त्यांचं हृदय लाकडामध्ये बांधून समुद्रामध्ये प्रवाहित केलं होतं, जे नंतर वाहत वाहत पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर आलं आणि त्यानंतर परत राजाने ते प्राप्त करून भगवान जगन्नाथांच्या मूर्तीचे निर्माण केले. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.